नमस्कार, ओळख आयुर्वेदाची या अभियानाअंतर्गत मी हर्षदा मस्के कोपरगाव इथून. तर आज आपण आलेलो आहे लोणी बाभळेश्वर इथे. आपण जनार्दन आहेर या सरांना एक महिन्यापूर्वी 2 बॉटल अमृत ज्यूसच्या दिल्या होत्या. त्या कशासाठी दिल्या होत्या आणि त्यांना त्या एक महिन्यामध्ये काय काय रिझल्ट मिळालेले आहे, तर आपण ते त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. जनार्दन बारका.
कुठून आहात तुम्ही?
लोणी खुर्द.
बरं, तुम्हाला त्रास काय होता अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर?
ॲसिडिटी आणि डोक्याचा खूप त्रास होता पहिल्यापासून.
काही गोळी वगैरे घेत होते का?
हा, कंटिन्यू पॅन 40, ओमी किंवा ओमेज आणि पॅन्डीज इंजेक्शन वगैरे कंटिन्यू चालू राहायचं, सलाईन वगैरे सगळं.
कोणती? ओके ओके बरं, मग आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट?
अजून तर नाही, एक महिना जसं औषध चालू झालं तसं अजून एकदा गोळी घेतली.
नाही, गोळी बंद पूर्ण केलेली पूर्ण.
गोळी बंद केली.
म्हणजे साधारण किती टक्के तुम्हाला वाटते रिझल्ट मिळालाय?
जवळजवळ मला 90% रिझल्ट मिळाला.
मिळालेला आहे. आणि
अजून आशा आहेत का पूर्ण पूर्ण होईल 100%.
हा, नक्कीच होणार सर. आणि किती बॉटल झालेले आहेत तुमच्या?
दोनच बॉटल, म्हणजे दुसरी चालू आहे.
दुसरी अजून चालू आहे, दुसरी संपली पण नाहीये.
चालू संपली नाही.
तर बघा मित्रांनो, अजून दुसरी बॉटल त्यांची संपली पण नाहीये, चालूच आहे. तर त्यांना 90% रिझल्ट मिळालाय आणि ते म्हणतात की अशी आशा बाळगतो की 100% रिझल्ट मिळेल. आशा नाही सरजी, 100 नाही 101% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. हे मी अगोदरही सांगितलं होतं आणि आताही सांगते. आणि तुम्ही तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.